काय? थांबा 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 जरा. हाय लक्षात आहे सारं.
आणि ही नॅपकिनची.
हाय ना बाब्या? हा, सारं आहे लक्षात. करायचंय. हो हो, सांगितलंय तुझ्या आईला. हां हा, सांगितलं आईला, सांगितलंय तुझ्या. थांब जरा, करते ती, बनवते. त्याला माहिती आहे काय आहे ते. टुक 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 टुक, ते बघ. टुक टुक.
धुवा ना.
ए हिरो, इकडं.
धुवून.
काय? हा, लक्षात आहे माझ्या. आठवण तर करून लय देतात. हा, देतो, थांब.
पाणी पण भरा ना.
थांबा जरा. हो हो.
नको, ते ओतून द्या खाली. इकडे ठेवा, ठेवा ना. पाडू नका ते पाणी.
बस.
सरळ वाकडं झाले, सरळ ठेवा. आणि ते हात लावू नका कुठं.
बब्या, बघ आता. हा, सांग तिला, तुझ्या आईला सांग पटकन म्हणावं, लवकर आवर बुक.
अच्छा बाई, मम्माला हात ना चिकन दे, चिकन चिकन.
<laughs> पटकन सांग म्हणा, पटकन कर, दम निघा ना. हा ना, आता दम दम निघत नाही बबड्याला.
भुंगा.
मग तुला दम पण नाही, थोडं बी थांबत नाही तू. हा.
तू भुंड्याची अच्छी बाई चुंद्र भुंगा तो चिकन शुद्ध आणि चिकन मुंगल मुंगल माझे शेणात तिकडे चल.
चल, काढू दे, चल.
ते बघ.
चुक, चुक, लक्ष.
तूच उघड, तूच उघड.
<laughs> काढते, बघ बघ. हा, बघ पटकन पटकन बघ, बघ पटकन. चल, तिला दाखव. <laughs> ओके का म्हणाव.
ओके का?
दाखव त्याला.
तो कसं बघतोय.
<laughs> बाबड्या, बसतो का वर? बस.
शंड लागते का? छंड लागते, शंड शंड.
<laughs> लय चॅप्टर रे ते खरं.
हे दोन
थोडं थांबा बाब्या. हा, आता तुला माहिती ना 5-10 मिनिट तरी लागतात म्हणून.
पडवाय टिटीची मोठी पॉइंट आहे, पॉइंट.
थांब जरा. हा बाबे, बाब्या, झालं झालं झालं. हा, थोडं थांब, थोडं थांब. लय अवघड आहे बा पोरांचा खेळ हा. बाब्या, अरे.
पाय बाजूला घे.
काय तिथंच आई पैसे गुण सारखं तिथं तिथं पायामध्ये ना, सारखं तिथंच गुरमटत असतंय, गुरफटून राहायचं इथंच.
काही झालं भुंगल भुंगल पाण्याची शन नाही काय, शन नाही काय.
चल.
Babdya.
ढन ढन.
अवघड आहे रे याचं.
ढन ढन.
किती किती हक्क गाजवतोय बघ ना. हट्ट तर एवढे कसा करतोय.
तडतडी काय चाललंय?
हो, हट्ट हट्ट, किती हट्ट करतो रे तू? अयो.
बरं नाही, बरं
बर बर ठीक आहे, ठीक आहे, ठीक. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, ठीक आहे.
गुंडल आमच्या तू.
हा, चल ये इकडे, चल.
आहे.
ये ये, बनवतोय, थांब थोडं. हा, चालू आहे, चालू आहे. तुझ्याच मागे येते बघ तो निघालं नाही का? आईचा बॉडी गार्डच आहे हा. जा बरं बाबड्या, जा तिला, जा तू न तुझ्या आई बाहेरचा पळ.
नट म्हणा गॅस नष्ट आहे.
बघ की.
मामाची दुखत आहे म्हणा, मामा भोगणार आहे म्हणजे आता.
बाब्या, अरे अरे अरे, तो बघ बघ काय बघ, भांडणं चालले बघ बाबड्या त्यांचे.
Babdya, त्या दोघांचं बघ काय चाललंय.
मिटव, लई अवघड आहे आता. हे बघणार नाही ब्राउनीने कोड्या केलेली. शंभूला हाणीन तो, असं शान आहे तो, है ना? घाबरतेत बरं का ते त्याला पण सारेच. बघ आहे का?
किंग.
खरंच गा Babdya ना डेंजर पोरगा आहे.
चुप आहे.
तिथं लपली ती, जा पळ, जा तिथं लपली ती. जा वरती आहे, पळ, जा पळ वरती. हां जा. हां, तिथं तिथं जा जा, तिथं येते वरती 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 बसली ती, जा तिथं. आहे का, आहे का वरती? आलं बघ तुझ्याकडे आलं. <laughs> तुला लय अवघड आहे करा, खेळच अवघड आहे सर.
चलो चहापत्तीच्या बाजूला.
अरे Babdya, तू कसं काय करायचं त्याचं आणि काय भांडणं चालू बघ बाब्या. हे बघ, आहे का? बघ आता Babdyaची ॲक्शन बघ आता. बघ आता बघ.